आहेत ना आपल्या कुठल्या, मिनलताई साठे या दोन्ही उमेदवार यांचंही मनापासून मी स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. व्यासपीठावरील उपस्थित सर्वच महायुतीचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार नाही, महायुतीचे पदाधिकारी आणि समोर बसलेल्या माझ्या लाडक्या भगिनी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ आणि सर्व मान्यवर आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे करमाळा म्हणजे गुणी माणसांची खाण आहे, आहे ना? इकडे पुढे या. आणि करमाळ्याचा माणूस म्हणतात सगळ्यांना झिंगाट करून सोडतो. करमाळ्यामध्ये जादू आहे. आता करमाळ्यामध्ये आपले मामा डिगा मामांचे सुपुत्र दिग्विजय उभे आहेत. आता दिग्विजयच्या नावातच विजय आहे, त्यामुळे अर्ध काम आपलं सोपं झालंय. पण एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही. रश्मिताई इकडे आहेत, आपल्या मिनलताई आहेत, रश्मिताई कुठे गेल्या, त्याही इकडे आहेत. हे सर्वजण गेले अनेक वर्ष काम करतायत. मंगेश आहे आमचा, आमच्या शिवाजीराव आहेत, आमच्या ज्योतिताई आहेत आणि महेश पण आहे. सर्व लोक कामाला लागले आहेत आणि डिगा मामांचं काम जे आहे, त्यांचं नाव जे आहे, हे नाव या भागामध्ये कायम त्यांच्या कामाची जी काही पोचपावती आहे ती तुम्ही या निवडणुकीत दिग्विजयला दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. खरं म्हणजे गेल्या 2 वर्षामध्ये सरकारने केलेली कामं आपल्या समोर आहेत. खरं म्हणजे मग सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींची योजना, माझ्या लाडक्या भावांना युवा प्रशिक्षण योजना, शेतकऱ्यांची योजना आणि ज्येष्ठांची योजना. मला आनंद आहे, माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले, हात वर करा, किती लोकांचे आले?
जवळपास भरपूर सगळ्यांचे झालेले आहेत. जे काय राहिले त्यांनाही वंचित आम्ही ठेवणार नाही, त्यांच्याही खात्यात पैसे जाणार. आणि इकडं युवक प्रशिक्षण जे आहे, प्रशिक्षण भत्त्याची नावं तुम्ही नोंदली आहे युवकांची, 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये प्रशिक्षण भत्ता देणार हे देशातलं पहिलं राज्य आहे. युवकांना आतापर्यंत कधीही अशा प्रकारची योजना केली नव्हती, पण आपल्या सरकारने केली आहे. खरं म्हणजे करमाळा एक धडाकेबाज धडाडीच्या लोकांचा करमाळा आहे आणि मला समाधान आहे की गेल्या 2-2.25 वर्षामध्ये आम्ही महायुती म्हणून राज्यात केलेलं काम, राज्यामधले अनेक प्रकल्प बंद पाडले जे 2014 ते 2019 देवेंद्रजींच्या काळात सुरू झालेले, ते महाविकास आघाडी आल्यानंतर बंद झाले. जलयुक्त शिवार योजना असेल, दुष्काळ भागातला पाणी पुरवठा असेल, परंतु आपलं सरकार आल्यानंतर या सर्व योजना पुन्हा आम्ही सुरू केल्या, पुन्हा सुरू केल्या. आणि योजना सुरू नाही, फक्त योजना नाही तर कल्याण या प्रकल्प सुरू केले आणि त्याचबरोबर सर्वसामान्य माणसाच्या कल्याणकारी योजना पण आम्ही सुरू केल्या. लाडक्या बहिणीला विरोध केला, काय 1,500 रुपये देताय, काय विकत घेताय, काय लाच देताय, असं हिनवलं गेलं. मी आपल्याला एकच सांगतो, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले पैशाच्या राशीत लोळणाऱ्या लोकांना 1500 रुपयाची किंमत काय कळणार? ती माझ्या लाडक्या बहिणीला, गोर गरीब जनतेला कळते. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलोय. मी पाहिलेत ते दिवस. माझी आई पण कसं घर चालवायची, कसा महिना चालवायची, कशी काटकसर करायची, दुधाचे पैसे, शाळेची फी, राशनचे पैसे कसंच करायचे. कसरत मी पाहिली आहे, डोळ्यात तगमग मी पाहिली आहे. आणि म्हणून जेव्हा माझ्याकडे अधिकार येतील त्यावेळेस मी राज्यातल्या माझ्या बहीण भावांना, शेतकऱ्यांना, ज्येष्ठांना काही ना काही देईन असा संकल्प मी मांडला होता. मग माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादांना सांगितल्यानंतर योजना आम्ही सुरू केली. योजनेमध्ये खोडा किती लोकांनी घातला, कोणी कोर्टात गेलं, मुंबई उच्च न्यायालयात गेलं, कोर्टाने दिले एक मुस्काटात त्यांच्या लावून जवळ पळा.
आणि स्टे दिला नाही. मग नागपूरच्या कोर्टात गेलेत महाविकास आघाडी, वडपल्लेवार त्याचं नाव आहे. काय करताय? कुणाच्या तोंडचा घास हिरावताय? माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये काहीतरी आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. लाडक्या भावांना देखील आज आम्ही 8,000, 6,000, 10,000 ही योजना आपण आणली. आज शेतकऱ्यांना 12,000 रुपये आपण देतोय. आता 12चे 15,000 होणार आहेत शेतकऱ्यांचे आणि शेतकऱ्यांचा कर्ज माफीचा निर्णय आम्ही घेतला आहे. परवा कोल्हापूरला आम्ही 10 कलमी 10 सूत्री कार्यक्रम जाहीर केला. तो तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. आणि लाडक्या बहिणींना मी म्हणालो होतो, तुम्ही ताकद दिली तर तुमच्या आम्ही 1500 वर ठेवणार नाही. आम्ही कोल्हापूरच्या सभेत 2100 रुपये हा जाहीर केला. आता माझ्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळतील. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांना कर्ज माफी करून टाकली. शेतकरी सन्मान योजनेला 12,000 चे 15,000 आपण करतोय. प्रत्येकाला भुकेलेला अन्न आणि निवारा, रोटी कपडा और मकान देण्याचं काम हे तुमचं सरकार करणार आहे, तुमचं सरकार करणार आहे. वृद्ध माणसं जे आहेत, आपले ज्येष्ठ लोक, त्यांना 1500च्या ऐवजी 2100 रुपये पेन्शन देण्याचा देखील निर्णय आपण घेतलाय. जीवनावश्यक वस्तूंचे भाव 1995 ला बाळासाहेबांनी स्थिर ठेवले होते, ते आम्ही स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर 25 लाख रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 प्रमाणे विद्या वेतन देण्याचा आम्ही निर्णय घेतलाय, कारण सर्वसामान्य सुशिक्षित बेरोजगार हाताला काम मिळालं पाहिजे. 45 गावात पानंद रस्ते आपल्याला करायचे आहेत, म्हणजे शहराचा विकास होतोय, खेड्याचाही झाला पाहिजे, गावाचाही झाला पाहिजे. ग्रामीण भागात पांदन रस्ते होतील, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. अंगणवाडी आणि आशा सेविकांना महिन्याला 15,000 रुपये वेतन देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्या पण काम करतात, सेवा करतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना आपण 7.5 HP पंपाच्या मोटरचं बिल तर माफ केलंच आहे. ते बिल आपल्याकडे आलं का? 0-0 सुरुवात झाली. आणि आता जे इतर लोकांचं बिल येतं त्याच्यात पण 30% कपात करून बिल देण्याचा निर्णय आम्ही घेतलाय.
आणि सरकार स्थापन झाल्यानंतर 100 दिवसाच्या आत विजन महाराष्ट्र हे जाहीर करण्याचाही निर्णय आम्ही घेतलेला आहे. महाराष्ट्र कसा असला पाहिजे. अरे 2-2.25 वर्षामध्ये आम्ही एवढं करू शकलो याचा आनंद आम्हाला आहे, याचं समाधान आहे. आणि म्हणूनच येत्या काळामध्ये ज्या योजना आम्ही केल्या, ज्या योजनामध्ये विरोधकांनी खोडा घातला, आता मला काल परवा समजलं की त्यांनी पण महालक्ष्मी योजना काढली. म्हणजे एकीकडे विरोध करायचा, कोर्टात जायचं, म्हणायचं सरकारकडे पैसे नाहीत, सरकार कंगाल झालंय. मग तुम्ही म्हणाले 46,000 कुठून आणणार? मग त्यांनी जाहीर केलेल्या योजनांचा खर्च 92,000 होतोय, मग 92,000 तुम्ही कुठून आणणार? म्हणजे नुसतं फसवणूक. पण राजस्थानमध्ये फसवलंय, कर्नाटकमध्ये फसवलंय, हिमाचलमध्ये तुम्ही फसवलंय. निवडणुकीला सामोरे जाताना आम्ही हे देणार, ते देणार, अमकं देणार, निवडून आल्यावर म्हणतात आमची प्रिंटिंग मिस्टेक झाली, पैसे नाही, केंद्राने पैसे द्यायचे. हे अशा फसवणाऱ्या लोकांना तुम्ही आल्यानंतर जा विचारा, तुम्ही का आमच्या लाडक्या बहिणींच्या विरोधामध्ये कोर्टात गेलात, याचा आधी उत्तर द्या आणि मग म्हणायचं या. काही लोक म्हणतात की शेतकऱ्याच्या सोयाबीनचे पैसे, कापसाचे पैसे, या ठिकाणी योजनांचे पैसे बंद करून लाडक्या बहिणींना दिल्यात. मी माझ्या लाडक्या बहिणी आणि शेतकऱ्यांना सांगू इच्छितोय, प्रत्येकाच्या योजना चालू आहेत, प्रत्येकाच्या कुणाची योजना आम्ही बंद केली नाही, कुणाचंही काढून घेतलेलं नाही. माझ्या लाडक्या बहिणींचा हिस्सा जो आहे हा अधिकार आम्ही त्यांना दिलाय. का देऊ नये? का इतके वर्ष कुठल्याही सरकारने हा निर्णय घेतला नाही? आज माझ्या लाडक्या बहिणींना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून दिलंय. आज त्यांच्या खात्यात स्वतःचे पैसे 7,500. आता तुम्हाला सांगतो, काही पण त्या विकत घेऊ शकतात, मुलांना खरेदी करू शकतात, सासू सासऱ्यांकडे त्यांना काही मागण्याची गरज नाही, नवऱ्याकडे मागण्याची गरज नाही. आता नवरा उलट बहिणीकडे माझ्या मागे. आणि माझ्या सगळ्या भाऊजींना पण माझं सांगणं आहे, तुम्ही देखील आता महिलांचा सन्मान, आत्मनिर्भर. आज प्रधानमंत्री महोदयांनी अनेक योजना केल्यात, लखपती दिदी, ड्रोन दिदी, जनधन योजना, स्वनिधी योजना, महिलांना आत्मनिर्भर आत्मसन्मान देण्यासाठी त्यांनी योजना केल्या. आज मला सांगा, घरात कुटुंबात पण माझ्या बहिणींचा आत्मसन्मान वाढला आहे, कारण तिच्या खात्यात पैसे येत आहेत. आज तिच्या हक्काचे पैसे आहेत. पूर्वी कुठेही जायचं असेल तर पैसे पुढे हात करायला लागायचा, आता लागतो? आता नाही लागणार. एसटी मध्ये पण 50% दिले सवलत. एसटी मध्ये पण आमच्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात, तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटात जाऊन येते, बाजार करून येते, पैसे वाचतायत. आणि तेव्हा मला एसटी म्हणाले की एसटी वाले, एसटी तोट्यात आहे, अजून तोट्यात जाईल. अरे मी म्हणलं तोट्यात जाते का खड्ड्यात जाते बघू तरी. आणि मग केल्यानंतर एसटी भराभरा फायद्यात आली आणि माझ्या बहिणींचा प्रवास वाढला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की हे सरकार देणार आहे, हे सरकार घेणार नाही, हप्ते भरणार आहे. 5 हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात आम्ही भरले. पूर्वीचं सरकार हप्ते घेणार होतं आणि हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार होतं. आताच सरकार हप्ते भरणार बहिणींच्या खात्यात. हा बदल आहे. आता म्हणतात की सरकार आमचं येऊ द्या आणि मग या जेवढ्या योजना केल्यात, शेतकऱ्यांच्या योजना, माझ्या लाडक्या भावांच्या, लाडक्या बहिणींच्या, मुलींना उच्च शिक्षण देण्याच्या, या सगळ्या योजनांची आम्ही चौकशी करू, चौकशी करू आणि जे दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू. अरे हा एकनाथ शिंदे आहे, कसल्या पोकळ धमक्या देत आहे. हा संघर्ष करून इथपर्यंत आलाय, आंदोलन करून जेल भोगून इथपर्यंत आलाय. तुमच्यासारखा घरात बसून आदेश देणारा मुख्यमंत्री नाही, कार्यकर्त्याच्या पुढे उभा राहून आंदोलन करणारा एकनाथ शिंदे आहे. आणि माझ्या लाडक्या बहीण भावांसाठी जेलमध्ये जावं लागलं तर एकदा नाही 100 वेळा जेलमध्ये जायला तयार आहे. पण मला माहित आहे माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ त्यांचं सरकार काय येऊ देणार का देणार आहे? त्यामुळे योजना आपल्या चालूच राहणार. आणि मी तुम्हाला शब्द देतो, जसं 20 तारखेला मतदान होईल, आचारसंहिता संपते, ताबडतोब डिसेंबर मधले पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा केले जातील, हप्ता भरला जाईल. पण याची सगळी तजवीज केलेली आहे. महाराष्ट्र मोठं मोठं राज्य आहे आणि म्हणून एकीकडे प्रकल्प, दुसरीकडे कल्याणकारी योजना. काल परवा दिल्लीचे राजकुमार आले होते उंटावरून, म्हणाले तिथं संविधानाचा विषय काढला, लाल डायरी दाखवली संविधान. आता आपलं संविधान लाल कलरचं असतं का? त्याच्या आतमध्ये कोरे कागद होते, कोरे पाने होते.
किती खोटं बोलणार? संविधानाचा फेक नरेटिव्ह लोकसभेला तुम्ही मांडला, सगळ्यांना घाबरवलं, आदिवासींना घाबरलं, ख्रिस्ती बांधवांना घाबरलं, मुसलमानांना घाबरलं. इथं मुस्लिम महिला माझ्या आलेल्या आहेत. उस वक्त डराया, संविधान बदलेंगे, आरक्षण चले जाएगा, मुसलमानों को डराया और वोट ले लिए. जब भी जरूरत पड़े तो हाथ ऊपर करते हैं. अरे, वोट लेने के बाद उनके पीछे खड़े रहने की हिम्मत दिखानी चाहिए. मैं इतने दावे के साथ कहता हूं, आज हमारे हर योजना में कोई जाति पाति नहीं है. हिंदू भी है, मुसलमान भी है, सिख भी है, ईसाई भी है, सभी लोगों को हमने दिया है. आम्ही जातीपातीचं कुठलंही राजकारण करत केलं नाही. मोदीजी 80 कोटी लोकांना धान्य देता, त्याच्यामध्ये कधी ठरवलंय हा मराठी याला द्या, हा गुजराती याला देऊ नका, हा पंजाबी याला द्या, हा मुसलमान याला देऊ नका, असं बोलतात? आणि लाडक्या बहीण योजनेमध्ये पण सगळ्यांना मिळाले ना लाभ. जातीपातीचं काय राजकारण आहे? आपको भी मिला लाभ. आपके सभी लोगों को यहां पर जात पात धर्म योजना में नहीं है. सगळ्यांना सर्व योजना. म्हणून माझं सगळ्यांना सांगणं आहे, तुम्ही विचारपूर्वक मतदान करा. तुम्ही 2 वर्ष बघितलंय आपलं सरकार, मंदिर, धार्मिक स्थळ, मंदिर, मस्जिद, गिरजाघर सगळं बंद केलं होतं, टाळे मारले होते. उघडायसाठी आंदोलन करायला लागलं. सण उत्सव बंद होते. तिकडे जपानमध्ये कोविड वाढलं की इकडे लॉकडाऊन व्हायचं. आम्ही कोविडला तर आल्या आल्या पळवून लावला. बिलकुल बोललो, थारा नाही द्यायचा. अरे, कोविड कोविड करून पोटाची खळगी भरायची आहेत की नाही? कोविड करून कोविडच्या आत्मा मागे लपणारे तुम्ही आणि सगळ्यांना तुम्ही स्वतः घरी बसून, घरी बसून काय राज्य चालतं काय? मी जेव्हा रस्त्यावर फिरतो, इर्शाळवाडी सारखी दुर्घटना पाहतो, मी शेतकऱ्याच्या बांधावर जातो, तेव्हा म्हणतात, हे काय मुख्यमंत्र्याचं काम आहे? मग काय घरी बसायचं मुख्यमंत्र्याचं काम आहे काय? का उंटावरून शेळ्या हाकायचं मुख्यमंत्र्याचं काम आहे? का फेसबुक लाईव्ह करायचं काम आहे? कोमट पाणी प्या, हात धुवा. अरे बाबा, पोटाला पाहिजे, पोटाला. तेव्हा हा एकनाथ शिंदे पीपीई किट घालून रस्त्यावर आणि गेलं हॉस्पिटलमध्ये लोकांना धीर देत होता. असं सरकार पाहिजे. आणि म्हणून मी सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही म्हणत स्वतःला, सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस.
आणि म्हणून मला विचारतात लोक, कधी जेवता, कधी झोपता, कधी उठता? अरे मी बोलो, मलाच माहित नाही दिवस कधी संपतो ते. एवढी माणसं असतात आणि शेवटच्या माणसाला भेटून जातो मी. तुम्हाला मी सांगतो, वर्षा निवासस्थान पहिला बंद होता, पाबंदी होती, आता वर्षा सगळ्यांसाठी खुलं केलेलं आहे. कुणाचं आहे ते? कुणाच्या मालकीचं नाही, या जनतेच्या मालकीचं आहे, सर्वसामान्य लोकांचं आहे. माझ्याकडे आलेला माणूस खाली हात जाऊ नये एवढीच प्रार्थना मी देवाकडे करतो, बाकी काहीच करत नाही. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे सर्वसामान्यातला आहे, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे. आणि म्हणून हे सरकार सर्वसामान्यांचं, हे जे सरकार आहे हे सर्वसामान्यांच्या प्रगतीसाठी काम करत आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की 2-2.25 वर्षात केलेलं काम बघा. आम्ही 124 सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली. आधीच्या सरकारने किती दिली? ऐकून बघितलं तर तुम्हाला 4 सिंचन प्रकल्पांना फक्त. आणि या एकनाथ शिंदेच्या महायुतीच्या सरकारने 124 सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली. हा फरक आहे, हा फरक आहे. हिंमत लागते. मंगेश चिवटे आता इथं उभा आहे. मी मुख्यमंत्री सहायता निधीमधून 2.5 वर्षात आधीच्या सरकारने, आधीच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त 4 कोटी रुपये दिले, पण या एकनाथ शिंदेने 350 कोटी रुपये दिले. 350 कोटी, 80-90 हजार लोकांचे जीव वाचवले. कशाला पाहिजे मुख्यमंत्री? कशाला पाहिजे तुमचे पेन? कशाला पाहिजे तुमच्याकडे अधिकार? अरे लोकांचे जीव वाचवण्यासाठी त्याचा वापर करा. तो मी केला, तो मी केला. म्हणून एवढ्या कमी वेळात होऊन जाऊ द्या 2.5 वर्षाचं तुमचं कामाचं मोजमाप आणि 2-2.25 वर्षाचं आमच्या कामाचं मोजमाप होऊन जाऊ द्या. दूध का दूध, पाणी का पाणी. हा हिंमत. रिपोर्ट कार्ड सादर आम्ही केलं, रिपोर्ट कार्ड सादर आम्ही केलं. आणि तुम्ही सांगा, तुम्ही काय केलं? किती योजना बंद पाडल्या, किती प्रकल्प बंद पाडले, किती योजनांना चालना दिली सांगा. सगळीकडे स्पीड ब्रेकर टाकून ठेवले, सगळे बंद केले. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, फेक नरेटिव्हवर जाऊ नका. आता पुन्हा दिल्लीवाले संविधान संविधान करू लागलेत, पण संविधान दिन साजरा करण्याचं काम मोदीजींनी केलं.
आज बाबासाहेबांना दोनदा पराभूत करण्याचं काम काँग्रेसने केलं. बाबासाहेब म्हणता काँग्रेस हे जळकं घर आहे, त्याच्यापासून सावध राहा. आणि म्हणून मी सांगतो, जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान बना रहेगा, हा विश्वास तुम्हाला देतो. आणि म्हणून कुणावर विश्वास ठेवू नका. येतील तुमच्याकडे, परंतु तुमचं 5 वर्षाचं पुढचं मुलाबाळांचं आयुष्य, तुमचं आयुष्य सुखी झालं पाहिजे. कारण आम्ही ज्येष्ठांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना पण सुरू केली. इकडे काय भरले की नाही फॉर्म तुम्ही? त्या योजनेमध्ये तुम्हाला देशभरामध्ये कुठेही जाता येतं, सर्व धर्मियांसाठी आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, त्याचबरोबर इथं रिटेवाडा उपसा सिंचन ते देखील पूर्ण करण्याचं काम आपलं सरकार करेल. सर्वेक्षण करण्याचा आदेश आपण दिलेले आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी काही मागण्या दिग्विजय बागल यांनी रोजगार, शिक्षण, आरोग्य यंत्रणा उभी करताय तुम्ही, त्याला मदत करू. ताकद माझी पूर्ण तुमच्या मागे आहे उभी. मी एकदा ताकद देतो तो पूर्ण ताकद देतो. आणि म्हणून तुम्हाला माहित आहे की हे सगळे मंगेश MIDC आहे, अत्याधुनिक उपजिल्हा रुग्णालय आहे, कुर्डू येथील बेंद ओढा पाणी प्रश्न आहे, करमाळा केळी संशोधन केंद्र आहे, आदिनाथ सहकारी साखर कारखाना, मकाई सहकारी साखर कारखाना यांना पण आपल्याला मदत करायची आहे. आणि करमाळा शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तोही सोडवायचा आहे. धरणग्रस्तांना पर्यायी जमिनी वाटप झाल्या नसतील त्यांचा हक्क देखील कोणी मारणार नाही, तोही देऊ. आणि म्हणून हे देणारं सरकार आहे. मी दिग्विजय जर कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहिलो नसतो तर 50 आमदार सत्तेवर लात मारून माझ्यासोबत आले नसते. 50 आमदार माझ्यासोबत आले, काही विचार नाही केला. 8 मंत्री होते त्याच्यात, मंत्रीपद सोडून दिली, कारण शिवसेना वाचवायची होती, धनुष्यबाण वाचवायचा होता, बाळासाहेबांचे विचार पुढे न्यायचे होते. आधीच्या सरकारमध्ये असलेले मुख्यमंत्री यांनी बाळासाहेबांचे विचार काँग्रेसच्या दावणीला बांधले, धनुष्यबाण गहाण टाकला. आणि बाळासाहेबांनी कमावलेला धनुष्यबाण जर आपण धाडस केलं नसतं तर त्यांनी कधी विकून टाकला असता. तो वाचवला, शिवसेना वाचवली. आज शिवसेनेचा भगवा त्याच्या धनुष्यबाण दिसतोय, याच्यासाठी आम्ही मेहनत घेतली, कष्ट घेतले आणि जीवाची बाजी लावली. काय होईल याचा परिणामांचा आम्ही विचार केला नाही. लढू आणि जिंकू हा निर्धार आम्ही केला. आणि त्यावेळेस 2-2.25 वर्षापूर्वी आमचा लढा, आमचा उठाव, आमची क्रांती फक्त राज्याने नाही, देशाने नाही, तर जगभरातल्या 32 देशाने बघितली. 32 देशांनी त्याची नोंद घेतली. कोण आहे एकनाथ शिंदे? त्यामुळे चिंता करू नको, तुझ्या पाठीशी एकनाथ शिंदे पूर्ण ताकदीने भक्कमपणे उभा आहे. या करमाळ्याचं नंदनवन करा, या करमाळ्याचा विकास करा, या करमाळ्याला या ठिकाणी विकसित करा. मला माहित आहे, पूर्वी 2.5 वर्षात 10-10, 20-20 कोटीसाठी लोकांना एवढ्या चकरा मारायला लागायच्या, एवढं प्रयत्न करायला लागायचे. पण एकनाथ शिंदे महायुती सरकार आल्यावर एकेकाच्या मतदारसंघात 1,500, 2,000, 3,000 कोटी रुपये देण्याचं काम या एकनाथ शिंदेने केलंय विकासासाठी. आणि म्हणून मी दिग्विजयला मनापासून शुभेच्छा देतो. दिग्विजयचं अभिनंदन करो, अभिनंदन करो. सगळ्यांनी हात वर करून सांगा, दिग्विजय आणि आपली लाडकी बहीण मिनल साठे यांच्यासाठी सगळ्यांनी हात वर करून मला अभिवचन द्या की रेकॉर्ड ब्रेक मताने, विक्रमी मताने आपण यांना विजयी करणार. आणि फटाके तर दिवाळीत वाजले, काय ठेवलेत नाही बाकी. 23 तारखेला आपल्याला छोटे मोठे टिकल्या, आपल्याला ॲटम बॉम्ब फोडायचा आहे, विजयाचा ॲटम बॉम्ब. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी बघा, मनापासून काम करा. मागच्या लोकसभेत गाफील राहिलो आपण, असं गाफीलपणा चालणार नाही. एक एक मत मत महायुती सरकार आणायचं ना परत. शेतकऱ्यांचं कर्जमाफी केली आहे, लाडक्या बहिणी योजना, लाडक्या भाऊ योजना, मुलींचं शिक्षण योजना, ज्येष्ठांच्या योजना सगळं चालू ठेवायचं आहे ना.
मग महायुतीचं कोणाला आता ज्यांनी विरोध केला ते तुमच्याकडे येतील, आम्ही हे देतो ते देतो, फसवायला येतील, पण त्याच्यामध्ये तुम्ही जाऊ नका. तुमच्या शेतकऱ्याच्या पोरावर विश्वास ठेवा. मी आपल्यातला आहे, आपल्यातलाच एक आहे, त्यामुळे जे बोलतो ते करून दाखवतो. कारण एकदा शब्द दिला की तो शब्द मागे फिरवायचा नाही, हे बाळासाहेबांनी आणि आनंद दिघे साहेबांनी मला शिकवलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, 20 तारखेला तुम्ही थोडासा वेळ द्या आणि त्यानंतर 5 वर्ष दिग्विजय बागल आणि मिनल साठे तुम्हाला सेवा करायला वेळ देते आणि त्यांच्या पाठीशी हा तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे पूर्ण ताकदीने उभा राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.